हॅलो मंडळी, नमस्कार. मी हा व्हिडिओ कधीपासून विचार करते की आज पोस्ट करेल, उद्या पोस्ट करेल, पण माझ्याकडून व्हॉइस ओव्हर द्यायचं काही झालंच नाही. हे व्हिडिओ बनवण्यामागचे दोन कारणं होती. एक तर माझा birthday होता आणि त्या दिवशी मला काय काय गिफ्ट मिळाले आणि birthday celeberation कसा झाला त्या संदर्भात, आणि दुसरं म्हणजे मी गोकुळाष्टमीच्या दिवशीच माझा birthday होता आणि मग त्या दिवशी मी आपल्या श्रीकृष्णांसाठी लोणी बनवली होती. तर मग त्या लोणीचा मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केलेला आणि बऱ्याच जणांना शंका होती की खरंच या तुपापासून लोणी बनते का, याचमुळे म्हणलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा दिवस इतका चांगला म्हणजे इतका छान गेला ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे दिवसच नाही तर हा ऑगस्ट महिना पूर्ण माझ्यासाठी खूप लकी आहे. सर्वात अगोदर तर माझा birthday आला आहे आपल्या भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माष्टमी दिवशी, म्हणजेच 16 ऑगस्ट, आणि मी नटखट कन्हैयाकरिता इकडे लोणी बनवायला घेतला आहे. आता बऱ्याच जणांना शंका होती की खरंच असं तुपापासून लोणी बनतो का, तर जसं की आता व्हिडिओमध्ये मी दाखवते, सुरुवातीला मी एक ताट घेतली अशी मोठीवाली पसरट, त्यामध्ये एक मोठी वाटी भरून तूप टाकलं तर तुमच्या समोरच, आणि त्यामध्ये मी बर्फाचे तुकडे घेऊन अशी हाताने कंटिन्युअसली अशी गोल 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 याला फिरवते, कारण की ह्याचा टेक्स्चर जो आहे तो एकदम सॉलिड बनावा म्हणून. आणि बर्फ जे आहे ना ते मी बऱ्याच वेळेस यामध्ये घेतले आहेत. आता काही जण बोलतात की 2 मिनिटामध्ये बनतो, खरोखर 2 मिनिटामध्येच बनतो, पण मला याला जास्त फ्लफी बनवायचं होतं आणि मी जास्त क्वांटिटीमध्ये तूप घेतलं होतं, तर त्यामुळे मी याला थोडा जास्त वेळ लावते. आणि मला खरोखर नाही माहिती ह्याची चव कशी लागत असणार, तर हे मला खाल्ल्यावरच समजेल की याची चव कशी आहे. इथे बर्फाचे तुकडे घालून कंटिन्युअसली मी हे असं गोल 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 करत राहिली. थोडा थंड लागतो आपल्या हाताला कारण हे बर्फ असतो म्हणून. आणि बाकी तर आपण सुरुवातीला जेव्हा बर्फ यामध्ये टाकतो तेव्हापासूनच याचा सॉलिड फॉर्म तयार होतो तुपाचा. तर हे बघा इतक्या चांगल्या प्रकारे हे इथे मस्त असा लोण्याचा गोळा बनून रेडी झाला आहे. म्हणजे थोडक्यात मला म्हणायचं आहे की याचा लोणी बनतो आणि खाल्ल्यावर कळेल की या लोणीची टेस्ट कशी आहे. आता यामध्ये जे बर्फाचे आपण तुकडे घातले होते लोणी बनवते वेळेस, ते सगळे मी शोधून शोधून काढते सगळे बाहेर. आणि अजून एक म्हणजे जर जास्त सेट करायचं असेल ना मस्त याचा गोल गोळा होण्यासाठी याला आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, पण मी काय फ्रीजमध्ये ठेवलं नाही. बर्फ जितका वेळ ह्यामध्ये थंड होतं ना तितका वेळ हे एवढा असं कन्सिस्टंट राहिलं तेवढासा गोळा. आणि मी एका मटक्यामध्ये याचे गोल गोल हुंडे करून ठेवून देते. म्हणजे बऱ्यापैकी माझ्या एका वाटीच्या तुपामध्ये हे इतक्या म्हणजे 4-5 गोळे असा लोणी झाला आहे. आणि अजून एक म्हणजे ही जी खडी साखर आहे ना ही वाटून यामध्ये लोणी बनवते वेळेसच टाकायला हवी होती, पण त्यावेळेस अक्षयला मी कधीपासून बोलत होती मला ती खडी साखर आणून दे आणून दे, तर त्याने खूप वेळ लावला. मग मी डायरेक्ट तसंच बनवलं आणि त्यानंतर वरून अशी खडी साखर टाकली आणि केशर. हे बघा केवढं मस्त दिसतोय नाही का.
आणि हे लोणी माझं तयार झालं. तिकडे गोकुळाष्टमी निमित्त सर्वजण बाहेर फटाक्या वाजवत होत्या, तर अक्षयनी मला बाहेर पाठवलं होतं कारण त्याला माझ्या birthday ची तयारी करायची होती. तर तो मला दरवर्षी असाच करतो. मग इकडेच माझी बहीण राहते, तर मग ती आणि मी आम्ही बाहेर गेलेलो. परत अक्षयचा कॉल आला दीदीला, तर तिला बोलण्यात आलं की तिला घेऊन ये, टाईम झाला आहे केक कटिंगसाठी. तर आम्ही इकडे वरती बघितलं, हा बोका येऊन बसला होता. मला समजलं हा काय येऊन बसलाय, अक्षय आतमध्ये फुगे फुगवत असणार आणि म्हणून हा इकडे येऊन बसलाय. ओके, तर इथे आहे मेन मुद्दा, माझा आहे birthday. तर त्या निमित्ताने अक्षयने असं मस्त क्यूट आणि एकदम छान अशी सजावट केली आहे. त्याचे ना छोटे छोटे एफर्ट्स माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोलाचे आहेत. तर त्याने पहिलं तर माझं फेवरेट म्हणजे माझं आवडतं चॉकलेट केक, मला पूर्ण फुल्ली चॉकलेट लोडेड केक आवडतो, तर त्याने ते केक आणि इकडे छोटे छोटे मफिन्स आणि असं बरंच काय. आणि त्याने एकदम छान असे फुगे फुगवले होते आणि सगळ्या फुग्यांवरती हॅपी birthday हॅपी birthday असं लिहिलं होतं. तर ही आहे माझी दीदी. तर तिने माझं अंशवंत करून ओवाळून वगैरे मग नंतर केक कटिंगला सुरुवात केली आम्ही. आणि खरं तर मी आता 2 दिवसापूर्वीच इकडे आली आहे पुण्याला. या अगोदर मी होती ठाण्यामध्ये, म्हणजेच रक्षाबंधन होतं त्यानिमित्ताने मी गेली होती माहेरला. जसे तुम्ही माझे डेली जे छोटे व्लॉग असतात, मिनी व्लॉग, त्यामध्ये पाहिलंच असणार ज्या रेसिपीज वगैरे मी पोस्ट करत होती. आणि मला असं वाटत होतं यावेळेस माझा birthday तिकडे celeberation होईल म्हणून, पण अक्षयने आग्रह करून करून मला इकडे बोलवून घेतलं, तर मला पण राहवलं नाही. म्हटलं लेकरू मला बोलवते तर चला जायला हवं, तर मग मी आले. तर लग्नानंतरचा हा माझा चौथा birthday आहे. थोडक्यात आता मी तिशीला गाठायला आली, म्हणजेच मी आता गाठली समजायचं बरं का, तिशीला गाठली मी आता. 29 संपून मला आता 30 वय चालू झालं. माझ्या आयुष्यातले वय वर्ष 29 पूर्ण झाले. या गोष्टीचा मला आनंद का वाटेल बरं? एक वर्षाने परत मी म्हातारी वाटते. एनिवे, हीच तर लाईफ आहे, हो ना? ओके, सो माझं औक्षवंत झालं इकडे आणि आता आहे केक कटिंगची बारी. आणि खरं सांगायचं झालं तर मला आहे ना आपल्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानायचे आहेत, कारण मला आहे ना इतक्या जणांनी birthday विश केलं, इतक्या जणांनी birthday विश केलं ना, जेवढं मला माझ्या आयुष्यात कुणी केलं नव्हतं. आणि बऱ्याच जणांनी जे असतात ना आपले जवळचे वगैरे, त्यांनी तर मला कोणी birthday विश नाही केलं, पण मला असं त्यांना काही फरकच नाही पडला, कारण मला म्हणजे इतक्या लोकांचं प्रेम इतकं ओव्हरलोड झालं आहे ना मला, तर असं असतो ना की एखाद्या गोष्टीचा विसर पडून जातो, तर मला सेम तसं झालं. आणि हे सर्व फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे बरं का. सो माझं इकडे केक कटिंग झालं आणि त्यानंतर माझी घाई लागली होती, मला काय हे गिफ्ट्स ठेवलेत बघायला. तर सर्वात अगोदर तर मी हे ग्रीटिंग कार्ड ओपन केलं आणि या ग्रीटिंग कार्डमध्ये काय लिहिलं आहे ते मी पुढे एक फास्ट फॉरवर्डमध्ये स्क्रिप्ट बनवून दिली आहे, तर त्यामध्ये तुम्हाला दिसेलच आता. आणि असा ग्रीटिंग कार्ड.
तर आता बघूयात आपला नेक्स्ट गिफ्ट काय आहे. ॲक्च्युली अक्षयने गिफ्ट कसे दिलेत माहिती आहे का? खूप असे अस्थेटिक गोष्टी दिलेत खूप साऱ्या. त्याच्या मागे खूप सारे असे रिझन आहेत, कारणं आहेत की हे कशाबद्दल आहे वगैरे वगैरे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन पण केलं यावरती आणि मलाही हे खूप खूप जास्त आवडलेलं आहे. हे असं एक शोभेवंत आहे ज्यामध्ये आम्ही दोघं आहोत असं त्याचं म्हणणं आहे. दोन बाहुल्या या पाण्यामध्ये अशा टुणूक टुणूक उड्या मारतायत, म्हणजे हे खूप क्यूट आहे खरोखर. चला आता ओपन करूयात आपण आपला हा तिसरा गिफ्ट. मलाही खूप जास्त उत्सुकता लागली होती की काय असणार आहे यामध्ये. चला बघूयात म्हटलं ओपन करून. तर यामध्ये थोडक्यात त्यांनी माझा ब्रँड याच्यावरती प्रिंट केला होता पूर्ण, म्हणजे मला खरोखर खूप छान वाटलं. तर हे माझ्या चॅनलचं नाव आहे टेस्टी अँड healthyfood आणि माझी इंस्टाग्राम ID आणि त्यावरती कपवरती मागे पण भरपूर काही छान त्यांनी लिहिलं होतं. म्हणजे हे बघून असं वाटत होतं की खरंच मी एक ब्रँड अँबॅसिडर आहे. आणि खूप सुंदर असं कोट लिहिलं आहे. म्हणजे जेव्हा पण मी यामध्ये चाय कॉफी पिईल ना, तर तेव्हा मला हे जाणीव होईल याची की माझा नवरा मला याची जाणीव करून देतोय की तू एक मस्त इन्फ्लुएन्सर आहेस आणि 2-3 चॅनलची मालकीन आहेस. वा वा. जास्त ओव्हर नाही करत आहे, पण ते असं गिफ्ट बघितलं की एक्साइटमेंट असते ना, ते होतं माझ्यासोबत कधी कधी. तर मला हे समजत नव्हतं ॲक्च्युली ओपन करता की असेल काय नक्की एवढा पातळ अशा हे पॅकिंगमध्ये. तर मग हे असं एकदम पॉझिटिव्ह एनर्जीसाठी त्यांनी माझ्यासाठी घेतलं होतं. म्हणजे हे घरामध्ये आपण लावलं ना एका ठिकाणी तर निगेटिव्ह एनर्जी येत नाही वगैरे असं म्हणतात, तर ते तसंच काही असेल. आणि ह्या स्टिकी नोट्स मला त्यांनी दिलेल्या, म्हणजे मला खूप जास्त लिहिण्याची सवय आहे. तसे माझ्या अशा 5-6 वह्या आता भरलेत आणि 2-3 ऑनगोईंग आहेत. म्हणजे भरपूर लिहायची सवय आहे, भरपूर. आणि इथे मी त्याला तेच म्हणत होती की एवढ्याशा स्टिकी नोट्समध्ये मी काय लिहू, मला तर म्हणजे इतकं काय काय लिहावं लागतो. म्हणजे थोडक्यात माझ्या मनात आलेले गोष्टी वगैरे सगळं मला जर भडास काढायची असेल सर्व मी लिहून काढते. त्यामुळे माझं जे पण आहे ते कंट्रोलमध्ये येतो आणि एकदम मी डाऊन डाऊन होऊन जाते आणि एकदम पॉझिटिव्ह राहते. आणि हे आहे परत नेक्स्ट गिफ्ट जे त्यांनी मला दिलेलं. हे आहे घरामधलं एक शोभेवंत अशी हवा आली की ते एकमेकांना चिटकून वाजतो ना, तर ते आहे हे. तर थोडक्यात खरं सांगायचं झालं तर आज मी चौथा दिवस आहे तिथे लावलं हे. आणि किती वेळेस वारं आलं, सर्व झालं, पण ते अजिबात आवाज आलाच नाही कधी, म्हणजे ते हलतच नाही. बट एनिवे त्याचं काहीतरी वेगळंच लॉजिक आणि मॅजिक असणार आहे, म्हणून तिकडे अक्षयने लावून ठेवलं आहे. तर इथे मी आता याची मनापासून आभारी आहे म्हणून मी हे व्हिडिओ बनवलेला.
तर हे ग्रीटिंग कार्ड Birthday special greeting card आहे, वाचून दाखवायला काही हरकत नाही. म्हणजे एवढं पर्सनल नाही, नाही तर मी वाचलं नसतं. आणि ठीकठाक म्हणजे प्रेम आहे ह्याच्यामध्ये, एवढं मात्र नक्की. ओके, तर असं लिहिलं आहे त्यांनी, I wish you many many happy returns of the day, happy birthday to love of my life, may your day be as beautiful, bright, special as you are. एक पप्पी. ओके, कुठे गेले? And wishing you love, laughter and everything you dream of today and always. Your Akshay. Hey, you are leveling up in awesomeness. Wishing you a day filled with laughter, cake.
तर इथे बघा आमचा झोरो मगाशी तिकडे वर बसला होता आणि आता हळूच आलाय सर्व झाल्यानंतर इकडे माझा केक खायला. कसा चोरून केक खातोय बघा बघा.
काय रे, तू माझा केक का खातोय? हा जोऱ्या.
मग याला दिलं खायला केक, कसा खातोय बघा आवडीने. चॉकलेट केक खूप आवडतो. आणि ना हा आमचा बोका झोरो खूप म्हणजे खूप नटखट आहे बरं का. कन्हैया नटखट जशा आहेत ना सेम तसाच आहे हा पण. हा आमचा झोरो बोका खूप म्हणजे खूप नटखट आहे, खूपच जास्त. इन्स्टावरती जे कोणी असेल ना, मी याच्या लाईफ स्टोरीज अपलोड करत असते, पोस्ट करत असते, तर तुम्ही मला नक्की फॉलो करा आणि माझ्या डेली अपडेट्स बघत राहा. सो आता नेक्स्ट ज्या दिवशी 16 तारीख होती आणि 16 तारखेची ही आहे रात्र, त्या दिवशी आम्हाला अक्षय घेऊन आलेला बाहेर. तर तिकडे पण मला एक मस्त सरप्राईज दिलं त्यांनी, मस्त जेवण केलं, खूप छान छान असे पदार्थ. तर इकडे पण एक्साइटमेंट्स होत्या की यामध्ये असेल फोटो आहे हे तर समजलेला, पण नक्की कोणाचा, तर माझा. हे ओपन केल्यावरती मला समजलं, ओ my God, खूप म्हणजे खूप सुंदर अशी पेंट त्यांनी बनवून घेतली होती. ही हँड कलर पेंट फ्रेम आहे आणि त्याला माहिती आहे हा फोटो मला खूप आवडायचा, तर त्याने याच फोटोची अशी मस्त फ्रेम बनवली आहे. आणि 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 मला खूप म्हणजे खूप जास्त आवडलं. हे बघा कसलं भारी दिसतोय की नाही, म्हणजे इथे हा फ्रेम छान दिसतोय आणि मी एवढी फिकी दिसते, असं का बरं? तर ओव्हरऑल असा माझा दिवस होता, इतका सुंदर. आणि फक्त दिवसच नाही तर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या जर्नीविषयी सांगणार आहे. माझा पहिला पेमेंट किती, कधी आणि कसा आला, आणि हा ऑगस्ट महिना खरंच माझ्यासाठी किती उत्तम आणि किती जास्त पॉझिटिव्ह देणार आहे हे पण मी तुम्हाला सांगेल. ॲक्च्युली आहे ना, मी खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओ बनवला आहे आणि माझं असं काही मनात नव्हतं बरं का तुम्हाला बोर करायचं, पण एनिवे नेक्स्ट टाईमपासून एकदम भारी भारी व्लॉग्स तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि मला माहिती आहे तुम्हाला माझा आवाज, माझे व्हिडिओज, माझं सर्व तुम्हाला खूप आवडतो बघायला, तर तुम्ही अजिबात बोर नाही होणार असं मला वाटतंय. तर मग चला सर्वजण आपापली काळजी घ्या, आपण भेटूयात परत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.